थोडंसं थांबवतो सुरेश, ही दृश्य तुम्ही दाखवत राहा.
नागरिकांनी या परिसरात.
Raju Nalawade आहेत सामाजिक कार्यकर्ते, ते सध्या आपल्यासोबत आहेत. Raju Nalawadeजी, ज्या पद्धतीनं महिनाभरापूर्वी घटना घडली, अनेकांचे प्राण गेले, पुन्हा एकदा त्याच ठिकाणी त्याच तीव्रतेची ही आग लागलेली आहे, सरकारला जाग येणार आहे की नाही?
नाही, आम्हाला आता काही नवीनच वाटत नाही, कारण एक महिन्यापूर्वी त्याच्या आधी पुष्कळ वेळा तिथे स्फोट झाले आहेत. आम्ही निवासी विभागात आम्ही त्या स्फोटच्या ठिकाणीच आहे. पोलीस आणि दुसरे कर्मचारी जे जाऊन देत नाहीत आम्हाला जवळ, बरोबर आहे त्यांचं. आणि जवळ शाळा बिळा आहेत.
बर
मेन म्हणजे आता किती स्वरूपात ती उग्र आहे, किती माणसं जखमी झाले काय हे अजूनही समजत नाही. पण आग अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि स्फोट पण होत आहेत. आता ते ते विश्लेषण म्हणजे त्याचं काय कशामुळे झाली आणि कुठलं झालं कशामुळे, पण नशिबाने शाळा सुरू नाहीत अशा आम्हाला समजले. बाकीची एक शाळा आहे ती सुरू नाही, पण अतिशय म्हणजे रुद्र म्हणजे अतिशय आम्ही पण घाबरलोय.
बर
आम्ही आता बिल्डिंग मधल्या लोकांना खाली करतोय जवळच्या, सर्व पोलीस पण करतायत.
बर बर
आणि जाग कोणाला येणार हो? जाग नेहमी आता मिनिस्टर येतील, सर्व येतील आणि म्हणतील आम्ही इथनं शिफ्ट करू कंपन्या, हेच तेच मागच्या वेळी पण बोललेले तेच बोलणार. त्यामुळे आम्हाला काय आता नवीन वाटत नाही.
बरोबर.
आता मोठं काहीतरी उग्र आंदोलन केल्याशिवाय आम्हाला आता स्वस्त आम्ही बसणार नाही.
हम्म.
आणि ही परिस्थिती बघूनच आम्ही आता घाबरलोय. आता आम्ही तरी सोडून जाऊ इथनं घर असं वाटतंय आम्हाला. आता आम्ही आता कंपन्या नाही जाणार तर आम्ही तरी सोडून जाऊ अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. बोला बोला.
Raju Nalawadeजी, ही कंपनीविषयी मला सांगा, ही कंपनी नेमकी कशाची आहे, काय काम चालतं तिथं, हा परिसर कसा आहे आणि आगीची तीव्रता नेमकी किती आहे?
ही कंपनी मोठी केमिकल कंपनी आहे आणि ही निवासी क्षेत्र आणि एम I D क्षेत्र याच्या बॉर्डरवर आहे. म्हणजे जो बफर झोन ऍक्च्युली निवासी क्षेत्र आणि इंडस्ट्रीमध्ये बफर झोन पाहिजे होता तो एम I D सीने ठेवलाच नाही.
बरोबर.
त्यामुळे अगदी निवासी क्षेत्र म्हणजे रोडच्या एका बाजूला बिल्डिंग्स आहेत आणि रोडच्या एका बाजूला या कंपन्या आहेत.
हा,
इतकी जवळ आहे म्हणजे जवळजवळ फक्त शंभर मीटरचं पन्नास मीटर अंतर आहे. त्यामुळे ही चूक गव्हर्नमेंटची आहे की त्यांनी असा बफर झोन ठेवला नाही आणि आता त्याचे परिणाम लोकांना भोगायला लागत आहेत. बोला.
निश्चित. महिनाभरापूर्वीच जशी घटना घडली आणि पुन्हा त्याच ठिकाणी परत तशीच घटना घडत असेल तर याला जबाबदार कोणाला धरायचं?
याला जबाबदार मी म्हणत नाही, पण प्रशासनच जबाबदार आहे याला मुख्य म्हणजे, कारण कंपन्यांचे ते सुरक्षेचे नियम पाळत नाही, त्याच्यावर अंकुश ठेवायला प्रशासन, औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालय आहे आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे. औद्योगिक सुरक्षा आणि संचालनाचे लोक काय करतात, फॅक्टरी ऑडिट करतात की नाही? आणि एम I D सीचे पण अधिकारी अशा जवळ कंपन्या आणि निवासी क्षेत्र उभा करतात तेही तितके जबाबदार आहे. आणि याला एक सरकारचे अधिकारी जबाबदार आहेत आणि त्याच्यावर अंकुश ठेवणारे हे आपले लोकप्रतिनिधी पण तेवढेच जबाबदार आहेत असं मला वाटतं.
बर, Raju Nalawadeji, तुम्ही सध्या घटनास्थळावरती आहात, अगदी थोडक्यात सांगा, सध्या बचाव कार्य कशा पद्धतीनं सुरू आहे, लोकांना तिथून बाहेर काढले का?
जोरात बचाव कार्य आहे, म्हणजे fire ब्रिगेड फायर ब्रिगेड पोलीस, इतर आता एनडीआरएफचे पण लोक येतात असं समजलंय. सर्व बचाव कार्य अगदी जोरात चालू आहे आणि लो लोकांना अगदी दोनशे मीटर अंतरावर आणि काही बिल्डिंग आता खाली केलेल्या आहेत जवळच्या आम्ही, म्हणजे पोलिसांनी पण चला बाजूला, आणि अतिशय बचाव कार्य जोरात चालू आहे.
बर.
हा, आता आग नियंत्रणात आणता येईल की नाही ते बघायचं आहे आणि किती माणसं जगते आणि किती माणसं काय मेली. आता कामगार माझ्या समोर इथे जवळच कामगार आहेत, ते पळून आलेत त्या फॅक्टरीतनं, त्या फॅक्टरीचे कामगार पळून आलेत, मग ते जीव वाचवण्यास ते आलेत.
हां. बर. हां.
हा, ते म्हणतात आम्ही जीव वाचवण्यास, आता आम्हाला पण माहिती नाही कशामुळे लागली काय लागली
नक्की. तुम्ही ज्या कामगारांशी बोललात त्यांच्या त्यांना त्यांच्याकडून कळलं का की या, या कंपनीमध्ये नेमकी किती लोक काम करतायत, आतमध्ये कोणी अडकले का?
नाही ना. ते काही सांगत नाहीत, गपचूप आहेत आणि फोटो पण काढू नका आमचा आणि बोलतायत, म्हणजे त्यांच्यावर पण दबाव आहे.
बर.
हा, ते काही बोलत नाहीत. हा, फक्त घाबरलेले आहेत पुष्कळ. हा, हो.
हां. बर. राजू नलावडेजी, धन्यवाद, आपण सविस्तर माहिती दिली आणि नेमकं तिथे काय घडतंय याविषयी सुद्धा भाष्य केलं, धन्यवाद आपले. पुन्हा एकदा जाऊया सुरेश काटे यांच्याकडे. सुरेश.